नमस्कार मित्रांनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत भारतातील सर्वात मोठ्या आणि विश्वासू विमा कंपनी LIC म्हणजेच लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या पॉलिसीच्या फायद्या आणि तोट्याबद्दल. खास करून endowment plan, money back plan आणि इतर पॉप्युलर प्लॅन जसे जीवन आनंद, जीवन लाभ, Jeevan Umang, बीमा ज्योती आणि नवीन प्लॅन जसे प्रोटेक्शन प्लस, विमा कवच वगैरे. 2025मध्येही LIC सरकारी कंपनी म्हणून लोकांची पहिली पसंती आहे. पण खरंच ही पॉलिसी तुमच्यासाठी बेस्ट आहे का? आज आपण सोप्या मराठी भाषेत सर्व काही समजून सांगणार आहोत. फायदे काय आहेत, तोटे काय आहेत आणि कधी घ्यावी किंवा नाही, म्हणजेच पूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. सर्वात आधी समजून घेऊया LIC policy काय असते. LIC मुख्यतः ट्रेडिशनल प्लॅन विकते, जसे एन्डोमेंट प्लॅन, ज्यात विमा कवचसोबत मॅच्युरिटी पैसे परत मिळतात. पॉप्युलर प्लॅन आहेत न्यू जीवन आनंद, जीवन लाभ, Jeevan Umang, बीमा ज्योती, जीवन उत्सव, अमृतबाल आणि नवीन प्लॅन जसे इंडेक्स प्लस, प्रोटेक्शन प्लस आणि विमा कवच. हे प्लॅन सेव्हिंग आणि प्रोटेक्शन दोन्ही देतात. आता बोलूया फायद्याबद्दल. पहिला मोठा फायदा, सुरक्षा आणि विश्वास. LIC सरकारी कंपनी आहे, 68 वर्षापेक्षा जास्त जुनी आणि भारतातील सर्वात मोठी विमा कंपनी. 2025मध्येही तिचा क्लेम सेटलमेंट रेशो 98%च्या वर आहे. म्हणजेच काही अनहोनी झाली तर कुटुंबाला पैसे नक्कीच मिळतात. प्रायव्हेट कंपन्यापेक्षा जास्त लोकांचा विश्वास आहे. दुसरा फायदा, विमा प्लस सेव्हिंग. प्युअर टर्म इन्शुरन्समध्ये फक्त मृत्यूवर पैसे मिळतात, पण LICच्या एन्डोमेंट किंवा मनी बॅक प्लॅनवर मध्ये जर तुम्ही जिवंत राहिलात तर मॅच्युरिटीवर बोनस मिळतो. उदाहरणार्थ, जीवन उमंगमध्ये प्रीमियम पेमेंट टर्म संपल्यावर दरवर्षी सर्वायवल बेनिफिट मिळते आणि 100 वर्षापर्यंत कव्हर राहते. न्यू जीवन आनंदमध्ये मॅच्युरिटीनंतरही रिस्क कव्हर चालू राहते. आणि तिसरा फायदा, बोनस आणि गॅरंटेड रिटर्न. LICच्या पार्टिसिपेंट प्लॅनमध्ये दरवर्षी रिव्हर्शनरी बोनस आणि फायनल ॲडिशनल बोनस मिळतो. रिटर्न साधारणतः 5 ते 7% असतात, जे सुरक्षित आहेत, कारण मार्केटशी जोडलेले नाहीत. जसे इंडेक्स प्लस किंवा सिपमध्ये मार्केट ग्रोथचा फायदा मिळू शकतो. चौथा प्लॅन, टॅक्स बेनिफिट. प्रीमियमवर सेक्शन 80C अंतर्गत 1.5 लाखापर्यंत डिडक्शनल आणि मॅच्युरिटी किंवा डेथ बेनिफिट 10 लाखापर्यंत अंतर्गत टॅक्स फ्री. हा खूप मोठा प्लस पॉईंट आहे. पाचवा फायदा, लोनची सुविधा. पॉलिसीवर लोन घेता येते, इमर्जन्सीमध्ये काम येते. रायडर्स जसे ॲक्सिडेंटल डेथ किंवा क्रिटिकल इलनेस ॲड करू शकता. काही प्लॅनमध्ये मनी बॅक मिळते, म्हणजेच मधून मधून पैसे परत मिळतात. सहावा फायदा, दीर्घकाळ प्लॅनसाठी उत्तम. रिटायरमेंटसाठी जसे जीवन उत्सव किंवा न्यू जीवन शांती, ज्यात गॅरंटेड पेन्शन मिळते. मुलासाठी अमृतबाल किंवा चिल्ड्रन मनी बॅक प्लॅन चांगले मिळतात. सातवा फायदा, महिलांसाठी आणि नॉन स्मोकरसाठी स्पेशल रेट्स. नवीन प्लॅन जसे विमा कवचमध्ये महिलांना आणि धूम्रपान न करणाऱ्यांसाठी काही प्रीमियम. आता येऊया मुख्य भागाकडे, तोटे.
समजून घेऊया. पहिला मोठा तोटा, कमी रिटर्न. LICच्या ट्रेडिशनल प्लॅनमध्ये रिटर्न 5-7% असतात, पण आपण म्युच्युअल फंड किंवा इक्विटीमध्ये लाँग टर्ममध्ये 12 ते 15% मिळू शकतात. म्हणजे सेव्हिंग म्हणजेच LIC जास्त चांगली नाही, इन्फ्लेशनचा बीट करत नाही. दुसरा तोटा, जास्त प्रीमियम. विमा प्लस सेव्हिंग मिक्स असल्याने प्रीमियम जास्त असतो. प्युअर Term इन्शुरन्स घेऊन बाकीचे पैसे म्युच्युअल फंडामध्ये गुंतवले तर जास्त फायदा होतो. तिसरा तोटा, लिक्विडिटी कमी. पॉलिसी सरेंडर केली तर सुरुवातीला मोठा लॉस होतो, बोनस मिळत नाही. लाँग टर्म कमिटमेंट आहे, 10 ते 25 वर्ष. चौथा तोटा, मार्केट रिस्क नाही पण ग्रोथही कमी. चार्जेस जास्त असतात, नेट रिटर्न कमी येते. पाचवा तोटा, एजंट कमिशनमुळे जास्त प्रीमियम. एजंटला जास्त कमिशन मिळते, त्यामुळे पॉलिसी महाग होते. सहावा तोटा, नवीन प्लॅनमध्ये गॅरंटीड रिटर्न कमी. 2025मध्ये व्याजदर कमी असल्याने बोनस कमी येऊ शकते. तर मित्रांनो, LIC policy कधी घ्यावी? जर तुम्हाला रिस्क घ्यायची नसेल, पूर्णतः सुरक्षा हवी असेल, टॅक्स सेव्हिंग, गॅरंटेड रिटर्न हवे असतील तर उत्तम. विशेषतः वयस्कर लोक, कमी रिस्क घेणारे किंवा पहिल्यांदा गुंतवणूक करणाऱ्यासाठी. पण जर तुम्ही जास्त रिटर्न हवे असतील, लाँग टर्म वेल्थ क्रिएशन हवे असेल तर प्युअर Term इन्शुरन्स घ्या. LICचाच न्यू टेक टर्म किंवा प्रायव्हेटचा आणि बाकी पैसे SIPमध्ये म्युच्युअल फंडात गुंतवा. असा कॉम्बिनेशन बेस्ट असतो. शेवटी तुमच्या गरजा, वय, रिस्क घेण्याची क्षमता आणि गोल्सवर अवलंबून आहे. नेहमी एक्सपर्टशी बोलून घ्या, कॅल्क्युलेटर वापरा आणि मग डिसिजन घ्या. हा व्हिडिओ आवडला का? कॉमेंटमध्ये सांगा. तुम्ही LIC policy घेतली आहे का आणि का घेतली? लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.